जसे तुम्ही वाघ आहात साहेब साहेब तसे सांगली जिल्ह्यातले आम्ही सुद्धा वाघ आहोत, एवढंच मला सांगायचंय.
उद्धव ठाकरेंसमोरच विश्वजीत कदमांनी आम्ही सांगलीचे वाघ आहोत अशी डरकाळीच फोडली. सांगलीच्या सभेत uddhav thackeray स्टेजवर बसले होते. समोर vishwajit kadam भाषण करत होते. सांगलीच्या जागेवरून झालेल्या वादावर vishwajit kadam यांनी भाष्य केलं. काँग्रेसला सांगलीची जागा मिळायला हवी होती. सांगलीत काँग्रेसचीच ताकद जास्त आहे असंच त्यांच्या बोलण्यातून जाणवत होतं. त्याचवेळी भाषणाचा शेवट करताना vishwajit kadam काय म्हणाले ऐका.
आज तुमच्याकडे सुद्धा महाराष्ट्राचा एक वाघ म्हणून या ठिकाणी पाहण्याची आज जे लोकांचा दृष्टिकोन आहे, पण जसे तुम्ही वाघ आहात साहेब साहेब तसे सांगली जिल्ह्यातले आम्ही सुद्धा वाघ आहोत, एवढंच मला सांगायचंय. आणि वाघ म्हणून जे काय आम्हाला या ठिकाणी महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आहे तो पाळण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू आणि ते केला जाईल, ते कृतीमध्ये दिला जाईल, एवढंच तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो.
तर अशा प्रकारे ठाकरेंना महाराष्ट्राचे वाघ म्हटलं जातं, मात्र आम्ही देखील सांगलीचे वाघ आहोत असं vishwajit kadam बोलून गेले. स्टेजवरून सांगलीत मदतीचं आश्वासन त्यांनी दिलं. मात्र विशाल पाटलांनी केलेल्या बंडामागे vishwajit kadam यांची मोठी भूमिका असल्याची चर्चा सांगलीत आहे. त्यावरूनच बोलताना संजय राऊतांनी मात्र वाघ कोण यावरून कदमांनाच टोला लगावलाय. राऊत म्हणाले की महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांना जर स्वतःला वाघ सिद्ध करायचं असेल तर त्यांनी मविआचे उमेदवार जे आहेत चंद्रहार पाटील त्यांना विजयी केलं पाहिजे. मग आम्ही चार जूनला येऊन या वाघांचा सत्कार करू. मग आम्ही सांगू हे वाघ आहेत. त्यासाठी तुम्हाला आम्ही वाघ आहोत हे सिद्ध करावं लागेल आणि वाघ हा समोरून हल्ला करतो, झुडुपात बसून वाघ कारस्थान करत नाही. अशा प्रकारे वाघ कोण यावरून संजय राऊतांनी vishwajit kadam यांना टोमणा लगावला आणि थेट भिडलेत. सांगलीच्या मैदानात तीन उमेदवार आहेत, त्यामुळे तिरंगी लढत होते. काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंड केलंय. vishwajit kadam स्वतः विशाल पाटलांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील होते. शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केले. त्यावरूनच शिवसेना नेते आणि vishwajit kadam यांच्यामध्ये टीका टिप्पणी देखील झाली होती. त्यामुळे जरी vishwajit kadam यांनी स्टेजवरून ठाकरेंना शब्द दिला असला तरी मदतीचा हा शब्द ते पाळतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय सांगलीचे वाघ आहोत हे सांगणं म्हणजे चंद्रहार पाटलांना जिंकवणं की पाडणं असे वेगवेगळे अर्थ देखील या वाक्यातून काढले जातात. आता सांगलीच्या लढतीत संजय काका पाटील, विशाल पाटील की चंद्रहार पाटील या तिघांमध्ये कोण विजयी होतं आणि सांगलीचे खरे वाघ कोण ठरतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण vishwajit kadam यांचं हे वाक्य, याचा हा अर्थ आणि सांगलीची जागा कोण जिंकू शकतं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.